वाखारी देवळा रस्त्यावर स्कूल बसची दुचाकीस धडक, एक ठार, वाखारी गावावर शोककळा. देवळा. आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी वाखारी देवळा रस्त्यावर चांदवड येथील विद्यालयाची स्कूल बस व वाखारी येथील दुचाकी यांच्यात भीषण अपघात होऊन दुचाकी स्वार जागीच ठार झालाय. सदर घटनेने संपूर्ण वाखारी गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास वाखारी देवळा रस्त्यावर कर्ले नाल्याच्या अलीकडे दत्तनगरजवळ देवळाकडून चांदवडच्या दिशेने सुसाट वेगात जात असलेल्या स्कूल बस क्रमांक MH 08 AP 4148 या वाहनाने रॉंग साईडने जात समोरून कापराई शिवार वाखारी येथून देवळाच्या दिशेने जात असलेल्या दुचाकी क्रमांक MH 41 BQ 3984 यास जबरदस्त धडक दिली. त्यात वाखारी येथील मनोज दिलीप जगदाळे, वय 24 वर्ष, हा तरुण जागीच ठार झालाय. मनोज हा अतिशय मनमिळाऊ व होतकरू तरुण असल्याने त्याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण वाखारी गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेबाबत मृताचे काका भारत चिमन जगदाळे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक समाधान धुळाजी भलगडे, राहणार चांदवड, यांच्या विरोधात देवळा पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 281, 106(1), 125 ब, 324(4), 5, मोटर वाहन कलम 134, 177 प्रमाणे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सोनवणे हे करीत आहेत. मयत मनोज यांच्या वडिलांचे देखील मागील काही वर्षापूर्वी अपघाती निधन झाले होते. मयत तरुणाच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून वाखारी येथे अतिशय शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, भाऊ असा परिवार आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.